परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार. जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच एक हजार तीनशे छप्पन आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला पाच लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी साडेचार लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी mobile number nine zero six seven nine three two nine zero three किंवा seven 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 six eight three five six eight six. नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. आज दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी दुपारी एअर इंडिया विमानाचा अपघात झाला. या विमानामध्ये दोनशे बेचाळीस प्रवासी होते. या विमानामध्ये एकशे एकोणसत्तर भारतीय प्रवासी, त्रेपन्न ब्रिटिश प्रवासी, सात पोर्तुगीज आणि एक कॅनेडियन प्रवासी होते. हा विमान अहमदाबाद विमानतळ येथून लंडनला जात होता. ए वन एकशे एकाहत्तर हे विमान टेक ऑफ घेतल्यानंतर दहाव्या मिनिटातच विमानाचा अपघात झाला. हा विमान जिथे कोसळला हे डॉक्टरांचे वसतिगृह इमारत होते. या इमारतमध्ये पंधरा ते साठ डॉक्टर होते. हा अपघात होताच विमानाने पेट घेतले. या आगीमुळे पूर्ण इमारत काळी झाली. केंद्रीय मंत्री अमित शाह अहमदाबादच्या दिशेने रवाना झाले आहेत. माजी उपमुख्यमंत्री विजय रुपाणी यांचाही या अपघातात निधन झाला. विमान दुर्घटनेत सध्या फक्त एक प्रवासी रमेश शिवकुमार जिवंत आहे. हा प्रवासी विमानाच्या पुढच्या बाजूला खिडकीजवळील हा प्रवासी विमानाच्या पुढच्या बाजूला खिडकीजवळील अकरा ए सीटवर होता. सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहे.
की अहमदाबादहून एक प्लेन क्रॅश झाला, ते दुःखद घटना झाली. त्या दुःखद घटनाचा आम्ही सर्व दुःखामध्ये सहभागी आहे आणि आम्ही इथं सगळे जमा होऊन परभणीचे सर्व काँग्रेसचे कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांना उभे राहून ते जे प्लेनचा क्रॅश झाला त्याच्या त्यांच्या सगळ्याला आम्ही श्रद्धांजली दिले आणि जेव्हा आम्हाला कार्यक्रम येईल तुम्हाला आम्ही नंतर सांगून ते पोस्टपोन करण्यात आलेले आहे.
परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार. जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच एक हजार तीनशे छप्पन आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला पाच लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी साडेचार लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी mobile number nine zero six seven nine three two nine zero three किंवा seven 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 six eight three five six eight six. शादी हो या एंगेजमेंट, चिल्ला हो या जुमागी, मीटिंग हो या कुछ और, परभनी शहर में तो भैया सिर्फ एक ही नाम, फैसल फंक्शन हॉल, दरगाह रोड, फैसल कॉलोनी, जमीर पॉइंट, परभनी. बुकिंग शुरू है, जल्द ही संपर्क करें. Syed Muzammil, mobile number eight one seven seven nine four one four eight one, second number nine nine two two eight five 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 eight five. Faisal function hall की खुसूसियत: टू व्हीलर, फोर व्हीलर के लिए भरपूर पार्किंग व्यवस्था, लेडीज के लिए पर्दे का माकूल इंतजाम और सेपरेट कुशादा हॉल, जेंट्स के लिए separate hall, separate washroom, ladies के लिए सेपरेट हॉल, माकूल पानी का इंतजाम. दरगाह से करीब, सबसे कम बजट में. विजिट जरूर कीजिए, आज ही बुकिंग.
मिर्झा मेस परभणी. अगर आप परभणी शहर में रहते हैं और घर के खाने का लुत्फ लेना है तो संपर्क जरूर करें मिर्ज़ा मेस परभणी. घर पहुंच सेवा खाने के टिफिन के लिए ज़रूर संपर्क करें. मोबाइल क्रमांक eight eight three zero two six six nine four seven.